नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
विशेष पोलीस महानिरीक्षकांकडून स्ट्राँगरूम मतमोजणी केंद्राची पाहणी. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी गुरुवारी महासैनिक दरबार हॉल येथील निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयातील स्ट्राँगरूम तसेच रमणमळा येथील स्ट्राँगरूम व मतमोजणी केंद्राची पाहणी केली. महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं उमेदवारी अंतिम झाल्यावर प्रचाराला वेग आला असून मतदानास काही दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेमार्फत कंट्रोल युनिट, स्ट्राँगरूम व मतमोजणी केंद्राची अंतिम तयारी टप्प्यात आहे. या तयारीचा आढावा घेण्यासाठी फुलारी यांनी संबंधित ठिकाणांना भेट देऊन पाहणी केली. मतमोजणी केंद्राच्या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्याच्या सूचना त्यांनी पोलीस अधीक्षकांना दिल्या. मतमोजणी काउंटरची मांडणी, उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींच्या ये जा करण्याची प्रवेश व्यवस्था, मतमोजणी केंद्रापासून कार्यकर्त्यांना थांबवण्याचं अंतर, पार्किंग व्यवस्था, मतदान केंद्रापर्यंत येणाऱ्या वाहनांच्या नियोजनाबाबत माहिती घेऊन आवश्यक सूचना दिल्या. यावेळी प्रशासक तथा मुख्य निवडणूक अधिकारी के मंजुलक्ष्मी, सोलापूरचे अप्पर जिल्हाधिकारी तथा निवडणूक निरीक्षक गणेश निराळे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील, निवडणूक निर्णय अधिकारी संदीप भंडारे, उपायुक्त परितोष कंकाळ, शहर अभियंता रमेश मस्कर, जल अभियंता हर्षदीप घाटगे, विद्युत अभियंता नारायण पुजारी, कनिष्ठ अभियंता अमित दळवे आदी पदाधिकारी उपस्थित होते. कोल्हापूर महापालिकांसाठी पंधरा जानेवारी जानेवारीला होणाऱ्या मतदानानंतर सोळा जानेवारीला मतमोजणी होते. कोल्हापुरात चार ठिकाणी तर इचलकरंजीत एका ठिकाणी मतमोजणी होणार आहे. मतमोजणीची ठिकाणं वाढल्यानं पोलिसांनी सशस्त्र बंदोबस्ताचं नियोजन केलंय. त्यासाठी एक हजार पोलीस, तेराशे होमगार्ड, एसआरपीएफ आणि सीआरपीएफच्या प्रत्येकी दोन तुकड्या तैनात केल्या जाणार आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी दिली आहे. चुरशीच्या लढतीमुळे राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या प्रभागांवर पोलिसांची नजर आहे. तसेच गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांसह त्यांच्या नातेवाईकांच्या हालचालींवर पोलिसांची करडी नजर आहे. मतांसाठी जेवणावळी, आमिष, दबाव, पैसे देण्याचे प्रकार घडत असल्यास विभागीय निवडणूक कार्यालयामध्ये तक्रारी देण्याचं आवाहन पोलीस अधीक्षकांनी केलं. कोल्हापूर आणि इचलकरंजी या दोन्ही महानगरपालिकांमध्ये एकही डी क्रिटिकल मतदान केंद्र नाही, तरी लक्षवेधी आणि चुरशीच्या लढती असलेल्या प्रभागांवर पोलिसांची विशेष नजर आहे. कसबा बावडा, शिवाजीपेठ, मंगळवार पेठ, क्रशर चौक, संभाजीनगर, रुईकर कॉलनी, सदर बाजार, लक्षतीर्थ वसाहत या परिसरातील काही मतदान केंद्रांवर विशेष नजर राहणार आहे. या ठिकाणी मतदानावेळी पोलिसांसह एसआरपीएफ आणि सीआरपीएफच्या तुकड्या तैनात करणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. कोल्हापुरात व्ही टी पाटील सभागृह, गांधी मैदान, रमणमळा आणि दुधाळ इथं मतमोजणी होईल. इचलकरंजीत राजीव गांधी भवन इथं मतमोजणी होणार आहे. सर्व मतमोजणी केंद्रांवर सशस्त्र बंदोबस्त तैनात केला जाईल, असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. असा असेल बंदोबस्त: पोलीस एक हजार, होमगार्ड तेराशे, एसआरपीएफ एकशे ऐंशी दोन तुकड्या, सीआरपीएफ एकशे ऐंशी दोन तुकड्या. कोल्हापूर आणि इचलकरंजी येथील मतदानाचं मतमोजणीचं नियोजन पूर्ण झालंय. दोन्ही ठिकाणी सशस्त्र बंदोबस्त तैनात असेल. राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी आचारसंहितेचं पालन करावं, अन्यथा दोषींवर कठोर कारवाई केली जाते. योगेश कुमार, पोलीस अधीक्षक.